नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या RR Option Trading Academy च्या या यूट्यूब चॅनलवर, ज्यामध्ये आपण index option trading option chain डाटानुसार या ठिकाणी डिस्कस करतो. मित्रांनो, ऑप्शन चेन डाटा समजण्या अगोदर पहिल्यांदा तुम्हाला चार्टवर या सर्व गोष्टी मी थोडंसं समजावून सांगते, त्यानंतर डाटा कशाप्रकारे आजच्या दिवसामध्ये चेंजेस झाला हे थोडंसं आपण यामध्ये सविस्तर बघूया. तर कालच्या दिवसामध्ये बघू शकता मार्केटमध्ये या ठिकाणी सपोर्ट घेतल्याच्या नंतर मार्केट 24,400च्या वरती कंटिन्यू सस्टेन होतं. त्यानंतर शॉर्ट कव्हरिंगमुळे या 24,400च्या वरती मार्केट जसंही सस्टेन झालं, यानंतर फ्रेश बाईंग आणि शॉर्ट कव्हरिंगमध्ये मार्केट बघू शकता तुम्ही पहिल्यांदा 24,500पर्यंत टार्गेट दिलं, त्यानंतर या ठिकाणी थोडासा रेजिस्टन्स घेतला, पुन्हा मार्केटमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी पाहायला मिळालं. पुन्हा या ठिकाणपासून फ्रेश शॉर्ट कव्हरिंग आणि फ्रेश बाईंगमुळे या ठिकाणी पुन्हा 24,600पर्यंत मार्केट जाऊन या रेजिस्टन्स लेवलपर्यंत जाऊन फायनल क्लोजिंग दिली. आता या ठिकाणी रेजिस्टन्स घेतल्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला इथं प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी पाहायला मिळालं. या प्रॉफिट बुकिंगमुळे काय झालेलं आहे, मार्केटमध्ये थोडंसं निगेटिव्ह क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली, परंतु या ठिकाणी फ्रेश सेलिंग नसल्यामुळे जास्त प्रमाणात सेलिंग या ठिकाणी झालेलं नाही आहे. या ठिकाणी फ्रेश सेलिंग नसल्यामुळे जास्त प्रमाणात सेलिंग झालेलं नाही आहे. पुन्हा आजच्या दिवसाला बघू शकता तुम्ही थोडंसं आपल्याला फ्लॅट ओपनिंग 20-25 पॉईंटच्या जवळपास या ठिकाणी मिळालं, परंतु पहिल्याच 5 मिनिटामध्ये ही कॅन्डल चांगल्या प्रकारे पॉझिटिव्हमध्ये क्लोजिंग झाल्याच्यानंतर पुन्हा या ठिकाणी fresh selling, fresh short covering, fresh buying आणि शॉर्ट कव्हरिंगमुळे पुन्हा मार्केट 24,700च्या या सेलिंग झोनमध्ये पुन्हा जाऊन या ठिकाणी गेलेला आहे आणि पुन्हा या ठिकाणी बघू शकता प्रॉफिट बुकिंग आणि फ्रेश सेलिंगमुळे पुन्हा मार्केटमध्ये 24,500ची लेवल आपल्याला आजच्या डेटमध्ये पाहायला मिळालेलं आहे. हे झालं सर्व चार्ट पॅटर्ननुसार. परंतु यामागे ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झाला आणि कोणत्या टाईमला कशा प्रकारे डाटा चेंजेस झाला हे थोडंसं आपण या ऑप्शन चेन OI ॲनालिसिसवरून समजून घेऊया. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपण या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ज्या काही शंका हे असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लगेचच्या लगेच नक्की विचारू शकता, कारण त्यावर आपण डिपेंड एक थोडासा आणखी एक व्हिडिओ तुम्हाला समजेल असा एक बनवू. तर या ठिकाणी बघू शकता आजच्या दिवसामध्ये जे काही तुम्हाला सेलिंग पाहायला मिळाले सर्व फ्रेश सेलिंग आणि प्रॉफिट बुकिंगमुळे या ठिकाणी पाहायला मिळालं. तर आता आपण बघणार आहे या ठिकाणी ऑप्शन चेन. तर ऑप्शन चेनमध्ये बघू शकता मित्रांनो, ही जी काही ऑप्शन चेन जे तुम्ही बघत आहात सध्या, आता करंट मार्केट प्राइस किती आहे 24,487, म्हणजे 24,500च्या जवळपास सध्या मार्केटमध्ये क्लोजिंग पाहायला मिळाले. आजच्या मॉर्निंगमध्ये आज सकाळी 9:15 मार्केट कुठं ओपन झालं होतं 24,500च्या वरती. 24,500च्या वरती जसंही ओपन झालं तर या ठिकाणपासून 24,700पर्यंत आपल्याला आजच्या दिवसाला टार्गेट पाहायला मिळालं. पुन्हा या ठिकाणपासून सेलिंग येऊन पुन्हा 24,500पर्यंत आपल्याला पुन्हा टार्गेट डाऊनसाईडला सुद्धा पाहायला मिळालं. तर यामागे काय होता डाटा, तर या ठिकाणी बघू शकता सर्वात पहिल्यांदा आपण कालच्या डाटामध्ये सुद्धा बघितलं होतं की या ठिकाणी जास्त प्रमाणात पुट रायटिंग चांगल्या प्रकारे झालेली होती.
चांगल्या प्रकारे पुट रायटिंग या ठिकाणी झाली होती, त्यामुळे मार्केटमध्ये स्ट्रॉंग सपोर्ट तुम्हाला पाहायला मिळत होता. त्यानंतर 24,400वर सुद्धा चांगल्या प्रकारची पुट रायटिंग झाली होती. या ठिकाणी सुद्धा बघू शकता तुम्ही सध्याच्या कंडिशनला सुद्धा 80-85 लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर पाहिला आता तर OI चेनच्या कॉलममध्ये सध्या तुम्हाला निगेटिव्ह डाटा हा दिसत आहे. याचं कारण काय की सध्या मार्केटमध्ये सेलिंग आणि प्रॉफिट बुकिंग झालं असल्यामुळे सध्या क्लोजिंग टाईमला या ठिकाणच्या ज्या काही पोझिशन आहेत ह्या कमी झालेल्या आहे. परंतु ऑप्शनच्या अनालिसिसमध्ये आणखी तुम्हाला मी हा डाटा सविस्तरपणे दाखवते. तसंच या ठिकाणी बघू शकता 24,500च्या या पर्टिक्युलर ठिकाणी सुद्धा या ठिकाणी आता सध्या 95 लाखाचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आजच्या डेटमध्ये 42 लाखाचा नवीन OI addition add झालेला आहे. कारण आज मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग आणि फ्रेश सेलिंगमुळे सेलिंग प्रेशर तुम्हाला पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे 24,600वर सुद्धा आणखी इथं टोटल ओपन इंटरेस्ट चांगल्या प्रकारे पाहायला मिळाला. या ठिकाणी 1 करोड 22 लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट आहे. आजच्या दिवसाला 39 लाखाच्या जवळपास नवीन ॲड झालेला आहे. त्याचप्रमाणे 24,700 ज्या ठिकाणपासून आज मार्केटमध्ये टॉप बनवलं त्या ठिकाणी बघू शकता 1 करोड 23 लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट सध्या अवेलेबल आहे या ठिकाणी. आणि आजच्या दिवसाला सध्याच्या कंडिशनला 61 लाखाच्या पोझिशन ॲड झालेल्या सध्या आहे तिथं. तर या सेलिंग प्रेशरमुळे मार्केटमध्ये आज तुम्हाला प्रॉफिट बुकिंग आणि सेलिंग प्रेशरमुळे मार्केटमध्ये तुम्हाला आज मंदी पाहायला मिळेल, कोणत्या या 24,700च्या. तर हे झालं सध्या ऑप्शन चेनमध्ये हा क्लोजिंगचा डाटा असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी परफेक्टली जे काही चेंजेस झाले सांगता येणार नाही. फक्त या प्रकारचा सध्या डाटा या ठिकाणी शो होत आहे जो सध्या अवेलेबल आहे तो फायनल. परंतु सेकंड आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे की आज जो काही डाटा आपल्याला चेंज झालेला आहे हे थोडंसं या ऑप्शन चेन अनालिसिसवरून थोडं समजून घ्यायचं आहे. तर या ऑप्शन चेन डाटामध्ये कसं आहे की आपल्याला जे काही डाटा क्लोज झालेला आहे टायमिंगमध्ये हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर या ठिकाणी काय केलेलं आहे, सध्याच्या कंडिशनला आपण 14 ऑगस्टची एक्सपायरी म्हणजे जी सध्या करंट एक्सपायरी जी चालू आहे आपल्या वीकली एक्सपायरी याच्यामध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये काय आहे, time to time open interest कशा प्रकारे चेंजेस झाला हे आपल्याला या ठिकाणी समजून येते. आता आपण काय केलेलं आहे या ठिकाणी 9 वाजून 15 मिनिट ते 9 वाजून 20 मिनिटाच्या जवळपास हा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी हा चार्ट घेतलेला आहे. आता यामध्ये बघू शकता हा प्रत्येक स्ट्राईक प्राईसचा ओपन इंटरेस्ट तेव्हा किती होता हे आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी 9 वाजून 15 मिनिटं ते 9 वाजून 20-25 मिनिटापर्यंत जे काही डाटा सध्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, म्हणजे आपण 9:15 ते 9:30च्या दरम्यानचा जो काही डाटा घेतलेला आहे तर या ठिकाणी बघू शकता 24,400ला किती होती पुट रायटिंग, या ठिकाणी बघू शकता 9 वाजून 15 मिनिटाला या कॉलममध्ये बघू शकता. ही जी काही डिटेल तुम्हाला या ठिकाणी सध्या जी दाखवल्या जात आहे या डब्यामध्ये बघू शकता. तर या डब्यामध्ये बघू शकता तुम्ही टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी 96 लाखाचा होता आणि त्यामध्ये आजच्या डेटमध्ये किती झालेला होता, 6.45 म्हणजे 6,45,000 6,45,000चा यामध्ये नवीन ॲडिशन झाला होता. तर टोटल या ठिकाणी 9 वाजून 19 मिनिटाला पुट रायटिंग जी टोटल झाली होती 1 करोडच्या जवळपास या ठिकाणी झालेली होती put writing. Total open interest किती झाला होता या ठिकाणी 24,400च्या स्ट्राईक प्राईजला 1 करोड जवळपास टोटल ओपन इंटरेस्ट झाला होता, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीच्या पोझिशन तयार केल्या होत्या. आणि त्याच कंडिशनला त्या 24,400च्या स्ट्राईक प्राईजला, या 24,400च्या स्ट्राईक प्राईजला टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी किती झाला होता, टोटल 22 लाखाचा होता आणि त्यामध्ये तो 58,58,650चा त्या ठिकाणी नवीन ॲडिशन झाला होता. तर या ठिकाणी बघू शकता पहिला होता 22,19,000, तर त्यानंतर जो 58 लाखाचा ॲड झाल्याच्या नंतर कॉलमधला टोटल ओपन इंटरेस्ट झाला होता त्या ठिकाणी 22,77,000. त्यानंतर 24,500च्या या स्ट्राईक प्राईजला बघा, ज्या ठिकाणपासून मार्केटमध्ये रिकव्हरी तुम्हाला पाहायला मिळाली, जी तुमची 24,500ची ही जी लेवल आहे आपली मार्केटमध्ये काय 24,500च्या डाऊन साईडला आलाच नाही तो पहिल्या 5 मिनिटामध्ये सुद्धा. तर या ठिकाणी बघू शकता 24,500च्या स्ट्राईक प्राईजला, 24,500च्या स्ट्राईक प्राईजला पुट रायटिंग 9 वाजून 15 मिनिट ते 9 वाजून 20 मिनिटाच्या दरम्यान किती झालेली होती या ठिकाणी टोटल 1 करोड, म्हणजे 24,400ला सुद्धा 1 करोडचा ओपन इंटरेस्ट होता आणि 24,500ला सुद्धा 1 करोडचा होता. परंतु जो कॉल साईडचा ओपन इंटरेस्ट होता, ज्यांनी कॉल रायटिंग करून मंदीच्या पोझिशन तयार केल्या होत्या, अशा किती होत्या, फक्त 61 लाखाच्या या ठिकाणी तुम्हाला कॉल रायटिंग पाहायला मिळेल. म्हणजे याच्यामध्ये ऑलमोस्ट 50%चा डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कुठल्या 24,500च्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईजला कॉल रायटिंग आणि पुट रायटिंगमधला जर डिफरन्स पाहिला तुम्ही तर या ठिकाणी ऑलमोस्ट तुम्हाला 40%च्या जवळपास डिफरन्स पाहायला मिळत आहे. 24,500ला टोटल पुट रायटिंग 1 करोडच्या जवळपास होती आणि कॉल रायटिंग जर पाहिली तर 61 लाखाची. तर त्यामुळे ह्या चांगल्या प्रकारे या ठिकाणी ओपन हा स्ट्रॉंग सपोर्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाला. त्यानंतर आहे 24,600. आता 24,600च्या या ठिकाणी बघू शकता तुम्ही टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पुट रायटिंगमध्ये किती झालेला आहे, तो 41 लाखाच्या जवळपास, टोटल 51 लाखाच्या जवळपास झालेला आहे आणि कॉलमधला 98 लाखाच्या जवळपास झालेला आहे. परंतु जसजसा टाईम वाढत गेला या ठिकाणी जर बघितलं आपण तर 9 वाजून 45 मिनिटापर्यंत जर घेतलं तर या ठिकाणी बघू शकता दोन्हीही स्ट्राईक पहिला जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता ओपन इंटरेस्ट कशा प्रकारे वाढलेला आहे. जो 24,500ला जो आपण ओपन इंटरेस्ट या ठिकाणी बघितला होता कुठल्या या 24,500च्या, तर या ठिकाणी बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट 91 लाखाचा पहिल्यांदा 9 वाजून 15 मिनिटाला होता आणि 9 वाजून 45 मिनिटापर्यंत 1 करोड 23 लाखाचा झालेला आहे पुट रायटिंगचा 24,500ला. म्हणजे या ठिकाणी स्ट्रॉंग सपोर्ट वाढत चालला होता आणि त्याच कंडिशनला कॉल रायटिंग बघू शकता तुम्ही 9 वाजून 45 मिनिटापर्यंत फक्त 57 लाखाची होती. त्याच प्रमाणात 24,600च्या स्ट्राईक प्राईजला तुम्ही बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट पुट रायटिंगमध्ये 1 करोड 19 लाखाचा झाला होता आणि कॉल रायटिंगचा 1 करोड 29 लाखाचा झाला होता. या ठिकाणी वाढण्याचं प्रमाण ऑलमोस्ट दोन्ही जागेवर सेम तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु ह्या 24,500चा सपोर्ट चांगल्या प्रकारे वाढत होता, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं तेजी पाहायला मिळाली.
आता जसजसा टाईम समोर वाढत गेला तसतसं बघू शकता तुम्ही ओपन इंटरेस्टसुद्धा या चांगल्या चांगल्या प्रकारे वाढत गेलेला आहे. आता 9 वाजून समजा 15 मिनिटापर्यंत जरी आपण या ठिकाणी जर डाटा घेतला तर 9 वाजून 15 मिनिटाला बघू शकता तुम्ही 24,500ला किती टोटल ओपन इंटरेस्ट झालेला आहे, 1 करोड 32 लाख आणि कॉल रायटिंग बघू शकता फक्त 47 लाख, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी 1 करोडच्या जवळपास ओपन इंटरेस्ट चांगल्या प्रकारे वाढलेला या ठिकाणी दिसून आलेला आहे. म्हणजे चार कॅन्डल बनण्याच्या अगोदर या ठिकाणी बघू शकता तुम्ही ओपन इंटरेस्टमध्ये चांगल्या प्रकारच्या आपल्याला यामध्ये वाढलेला प्रमाण जास्त दिसत आहे. 24,500ला टोटल ओपन इंटरेस्ट किती झालेला आहे 10 वाजून 15 मिनिटाला 1 करोड 32 लाख आणि त्याच ठिकाणी कॉल रायटिंग बघू शकता फक्त 47 लाख, म्हणजे या ठिकाणचा सपोर्ट हा स्ट्रॉंग झालेला होता. त्याच कंडिशनला आता 24,600च्या वरती मार्केट गेल्यावर, मार्केट 24,600च्या वरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता 24,600ला पुट रायटिंग 1 करोड 36 लाख एवढा डाटा या ठिकाणी झालेला आहे. आणि आजच्या डेटमध्ये 94 लाख नवीन पोझिशन त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. यामध्ये बघू शकता तुम्ही पुढचा OI चेनचा जो या ठिकाणी डाटा दाखवला जात आहे 10 वाजून 15 मिनिटाला बघू शकता. पहिल्या याच्यामध्ये पुट OI 9 वाजून 15 मिनिटाला 41 होता आणि 9 पुट OI चेंजमध्ये 94 लाखाचा होता. तर टोटल ओपन इंटरेस्ट होता 10 वाजून 15 मिनिटाला 1 करोड 36 लाखाच्या जवळपास. आणि त्याच कंडिशनला कॉल रायटिंग किती झाली आहे फक्त 65 लाख, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी 1 करोडचा ओपन इंटरेस्ट. तर या 24,600च्या ठिकाणी जबरदस्त पुट रायटिंग या ठिकाणी पाहायला मिळाली. वन टाईम तिथं किती ओपन इंटरेस्ट झालेला आहे पुट रायटिंगचा 1 करोड 36 लाख आणि कॉल रायटिंग फक्त 65 लाखाची. तर त्यामुळे या चांगल्या प्रकारचा इथे जबरदस्त सपोर्ट या ठिकाणी पाहायला मिळाला, म्हणून या ठिकाणी मार्केटमध्ये तुम्हाला तेजी जबरदस्त पाहायला मिळाली. या तिन्ही ठिकाणी बघू शकता तुम्ही 1-1 करोडच्या जवळपास ओपन इंटरेस्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे. 24,400ला 1 करोड 15 लाखाच्या जवळपास, त्यानंतर 24,500ला 1 करोड 32 लाख आणि 24,600ला 1 करोड 36 लाख. आता हे जे काही तुम्हाला या ठिकाणी कलर दाखवला जात आहे ग्रीन आणि रेड, यामध्येच बघू शकता तुम्ही ग्रीनचे जे काही कॉलम आहे तुम्हाला किती प्रमाणात दाखवत आहे. त्याच्यावरून समजू शकता तुम्ही की या ठिकाणी बाईंग प्रेशर चांगल्या प्रकारे वाढलेलं होतं. ठीक आहे, यामुळेच मार्केटमध्ये तुम्हाला तेजी पाहायला मिळेल जबरदस्त. म्हणजे 10 वाजून 15 मिनिटापर्यंत मार्केटमध्ये फ्रेश तेजीच्या पोझिशन या ठिकाणी तयार होत होत्या, कारण पुढच्या OI चेंजमध्ये बघू शकता तुम्ही 94 लाखाचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे. कुठल्या 24,600च्या स्ट्राईक प्राईजला आणि 24,500च्या स्ट्राईक प्राईजला 40 लाखाचा. म्हणजे जेव्हा 24,500च्या वरती मार्केट 600च्या जवळपास गेले तेव्हा 10 वाजून 15 मिनिटाच्या नंतर ते या ठिकाणी 24,600वर पण जबरदस्त पुट रायटिंगच्या माध्यमातून या ठिकाणी तेजीच्या पोझिशन तयार झाल्या होत्या. कॉल रायटिंगमध्ये बघू शकता खूप कमी प्रमाणात या ठिकाणी पोझिशन तुम्हाला दिसले जात आहे. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे की 11 वाजेपर्यंत 10:30 समजा 10:30पर्यंत घेऊ आपण, बघूया पहिले.
तर 10:30च्या नंतर सुद्धा तुम्ही बघू शकता 24,600ला 1 करोड 32 लाखाच्या जवळपासच ओपन इंटरेस्ट होता. 24,500ला सुद्धा 1 करोड 28 लाखाच्या जवळपासच होता. परंतु या कंडिशनला आता बघू शकता तुम्ही ही जी 24,700 जी काही आता तुम्ही चार्टर बघू शकता की 24,700च्या लेवलवरतीच मार्केटमध्ये तुम्हाला या ठिकाणी 10 वाजता थोडंसं प्रॉफिट या ठिकाणी 10 वाजताच्या नंतर आपल्याला मोमेंटम पाहायला मिळेल डाऊन साईडला. तर 10 वाजताचा डाटा जर बघितला आपण, किती गेलं 10 वाजता, तर 10 वाजताच्या याच्यात जर बघितलं तर मार्केटमध्ये या 24,700च्या स्ट्राईक प्राईजला टोटल ओपन इंटरेस्ट किती झालेला होता या ठिकाणी, तो हां या ठिकाणी कॉलचा टोटल ओपन इंटरेस्ट बघू शकता तुम्ही 97 लाखाच्या जवळपास झालेला आहे. 10 वाजता जिथून मार्केटमध्ये मोमेंटम डाऊन साईडला येण्यास सुरुवात झाली या ठिकाणी 1 करोडच्या जवळपास ओपन इंटरेस्ट या 24,700च्या स्ट्राईक प्राईजला चालू होता. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपण स्ट्रॉंगली एक रेजिस्टन्स आपल्याला समोर या ठिकाणी दिसूनच येत होता, कारण तिथे या ठिकाणी 1 करोडच्या जवळपास ओपन इंटरेस्ट वाढत होता, परंतु 24,600ला 1 करोड 36 लाख म्हणजे ऑलमोस्ट या दोन्हीही ठिकाणी बराबरीच्या पोझिशन तुम्हाला पाहायला, कारण 24,600च्या वरती जेव्हा मार्केट गेलं तेव्हा 24,700ला सुद्धा 1 करोडच्या जवळपासच ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाला होता. त्यानंतर 10 वाजून 30 मिनिटापर्यंत बघूया आपण, 20 मिनिटापर्यंत. तर या ठिकाणी बघू शकता या ठिकाणचा सुद्धा ओपन इंटरेस्ट तेवढाच जागेवर सुद्धा, परंतु या ठिकाणी बघू शकता आता कॉल रायटिंग वाढत चालली 24,700वरची, 24,700वरची कॉल रायटिंग वाढत चालली. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी पुट रायटिंग कमी कमी होताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळेल. या 24,700वर बघू शकता तुम्ही 24,700वरती 10 वाजून 20 मिनिटाला किती झालेला आहे, 1 करोड 10 लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे. OI चेंजमध्ये बघू शकता तुम्ही टोटल ओपन इंटरेस्ट 48 लाखाच्या जवळपास झालेला आहे. आणि कॉलमध्ये सुद्धा पुट रायटिंगमध्ये टोटल ओपन इंटरेस्ट कमी होता, परंतु त्या ठिकाणी पुट OI चेंजमध्ये 60 लाखाचा झालेला आहे. परंतु या ठिकाणी पहिला ओपन इंटरेस्ट जो होता पुट रायटिंगचा तो कमी प्रमाणात होता आणि पुट OI चेंजमध्ये 60 लाखाचा ॲड झालेला आहे. टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी 76 लाखाचा झाला होता. तर त्या ठिकाणी आणि त्याच कंडिशनला 9 वाजून 15 मिनिटाला 24,700च्या स्ट्राईक प्राईजला टोटल ओपन इंटरेस्ट कॉल रायटिंगचा हा 61 लाखाचा होता आणि त्यामध्ये 48 लाखाचा न्यू OI addition झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी 1 करोडच्या जवळपास नवीन टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी झाला, म्हणून हा एक 24,700ची लेवल ऑप्शन चेन डाटानुसार एक रेजिस्टन्स लेवल बनलेली होती. त्यानंतर जसजसं आपण समोर जाणार 10 वाजून 30 मिनिटापर्यंत तर पुन्हा बघू शकता तुम्ही या ठिकाणी थोडंसं ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पुन्हा बघा तुम्ही या 24,700च्या 1 करोड 18 लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट झालेला आहे कॉल रायटिंगचा आणि पुट रायटिंग बघू शकता त्या ठिकाणची कमी झाली.
कुठली 24,700ची जी काही स्ट्राईक पाहिजे याच्या या ठिकाणी पुट रायटिंग 42 लाखावर आलेली आहे आणि कॉल रायटिंग 1 करोड 18 त्या ठिकाणी 56 लाखाचा नवीन OI addition add झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी ओपन इंटरेस्ट वाढत चालला होता आणि ऑलरेडी 2 दिवसाच्या तेजी असल्यामुळे 400 पॉईंटची तेजी झाल्यामुळे 100% मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग येणार हे कन्फर्म राहते, कारण त्या ठिकाणी PCR डाटासुद्धा त्या प्रमाणात वाढलेला राहतो. ठीक आहे, हे बघू शकता. आता या दोन्हीही ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता 10:30च्या जवळपास या ठिकाणी दोन्हीही ठिकाणी बघू शकता तुम्ही कॉल रायटिंग कशा प्रकारे वाढत चाललेली आहे. 24,600वर सुद्धा 1 करोड 17 लाखात जवळपास ओपन इंटरेस्ट झालेला आहे आणि पुट रायटिंगसुद्धा 1 करोड 13 लाखात जवळपास, म्हणजे 24,600ची लेवल ऑलमोस्ट सेम झालेली आहे. आणि 24,700वर तर बघू शकता तुम्ही 1 करोड 23 लाखात जवळपास ओपन इंटरेस्ट झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी जबरदस्त कॉल रायटिंग झालेली होती, म्हणजे या ठिकाणी फ्रेश पोझिशन तयार होणं चालू झाल्या होत्या. आता कुठल्या ज्या कॉल रायटिंगच्या माध्यमातून मंदीच्या पोझिशन तयार करणार होती. या ठिकाणी आता ओपन इंटरेस्ट बघू शकता तुम्ही, रेडवाले कॉलम या ठिकाणी वाढताना तुम्हाला दिसत आहेत दोन्ही ठिकाणी. हे 10:30च्या जवळपासची गोष्ट आहे. आणि 11 वाजता जर बघितलं तुम्ही तर जेव्हा मार्केट या ठिकाणी खाली आलं आहे 11 वाजता, तर या ठिकाणी बघू शकता ऑलमोस्ट या ठिकाणी 24,700वर सुद्धा 1 करोड 23 लाखाचा ओपन इंटरेस्ट झालेला आहे. 24,600वर सुद्धा 1 करोड 11 लाखाचा ओपन इंटरेस्ट झालेला आहे. आणि या ठिकाणी या दोन्ही ठिकाणचे आता ग्रीनमधलं जे काही पुट रायटिंग आहे ह्या कमी होताना तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर त्याचप्रमाणे बघू शकता ही जी काही 24,600पासून जे काही थोडीशी तुम्हाला रिकव्हरी या ठिकाणी पाहायला मिळाली, याचं कारण काय होतं की 24,600वर या ठिकाणी पुट रायटिंग चांगल्या प्रमाणात होती, म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी थोडंसं रिकव्हरी चार्टवर होताना दिसली. ही जी काही रिकव्हरी तुम्हाला 11 वाजताच्या नंतर जी पाहायला मिळाली, याचं कारण काय होतं की ही जे काही पुट रायटर्स होते 24,600वर यांनी पुन्हा पोझिशन 24,550वर आणि या ठिकाणी पुन्हा पोझिशन वाढून मार्केटला पुन्हा 24,600च्या वरती नेल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता पुन्हा मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी पाहायला मिळाली. नंतरच्या कॉलममध्ये सर्व याच्यात बघू शकता तुम्ही पुट रायटिंग प्रत्येक ठिकाणी 24,600वर, 24,700वर, 24,500वर या ठिकाणच्या पुट रायटिंग तुम्हाला कमी होताना दिसेल. 24,600वर जो काही डाटा होता 1 करोडच्या जवळपास तो बघू शकता तुम्ही 85 लाखावर आलेला आहे. त्यानंतर 24,700वर सुद्धा त्याच पद्धतीने 32 लाखावर टोटल ओपन इंटरेस्ट आलेला आहे. तेही कॉल रायटिंग बघू शकता 1 करोड 32 लाखाच्या जवळपास गेलेली आहे. तर याचप्रमाणे जसं काही ऑप्शन चेन डाटानुसारच सर्व काही ट्रेड जे होतात हे सर्व ऑप्शन चेन डाटानुसारच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आता 12 वाजता जर डाटा बघितला तुम्ही तर या ठिकाणी बघू शकता प्रत्येक ठिकाणी कॉल रायटिंग तुम्हाला जास्त प्रमाणात वाढलेली दिसत आहे. आणि सर्व कॉल रायटिंगनुसार कॉल रायटिंग वाढली आणि या ठिकाणी जे पुट रायटर्स होते यांनी बघू शकता तुम्ही आपले पोझिशन थोडेसे कमी केल्या, म्हणजे प्रॉफिट बुकिंग केली, यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला पुन्हा मंदी पाहायला मिळाली. हे या प्रकारे हे सर्व ऑप्शन चेन डाटानुसारच तुम्हाला या ठिकाणी होताना दिसलेलं आहे. कारण परफेक्टली या 24,700चाच रेजिस्टन्स घेण्याचं कारण काय, परफेक्टली या ठिकाणी बघू शकता तुम्ही 24,700 वरतीच परफेक्टली या ठिकाणी रिजेक्शन घेतलेलं आहे. एक कॅन्डलसुद्धा यांनी वरती क्लोजिंग दिलेली नाही आहे, कारण ऑप्शन चेनमध्ये डाटा तशा प्रकारे त्या ठिकाणी बनलेला होता म्हणून. आणि हा जो एक सपोर्ट होता आपला प्रिय आजचा ओपनिंगचा लो घेतला होता आपण, त्यानुसारच या ठिकाणी सुद्धा सपोर्ट घेतलेला आहे मार्केटने. पुन्हा पुन्हा या ठिकाणी जाऊन हे 24,600वर जे काही कॉल रायटिंग वाढत होती त्यानुसार इथं रिजेक्शन घेऊन पुन्हा मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. या ठिकाणी सुद्धा रिकव्हरी घेण्याचा चान्स एक प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी बघू शकता हे परफेक्टली तिजो टॉप ही कॅन्डल या ठिकाणी तयार केली. या कॅन्डलचा दोन्हीही हाय ऑलमोस्ट सेम आहे. हा या ठिकाणी जबरदस्त रेजिस्टन्स बनला, त्यानंतर पुन्हा मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. तर अशा प्रकारे ऑप्शन चेन डाटानुसार मार्केटमध्ये जे काही तुम्हाला डाटा तयार दिसतो हे या ऑप्शन चेन डाटानुसारच पुन्हा वर्क होताना तुम्हाला नेहमी दिसते. या ठिकाणी बघू शकता ऑप्शन चेनमध्ये आता सध्याचे कॉल रायटिंग तुम्हाला 1 करोड 23 लाख 22 लाखच्या जवळपास दिसतच आहे. आणि पुट रायटिंगसुद्धा या ठिकाणी पोझिशन OI चेनच्या कॉलममध्ये तुम्हाला 24,400 आणि 24,500वरची पुट रायटिंग जी काही आहे ही फायनली क्लोजिंगच्या वेळेस पूर्ण आजचा जो काही डाटा आहे आणि पहिला जो काही होता याच्यामधला कमी होताना प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहे. ठीक आहे, तर यामुळेच मार्केटमध्ये जे काही मोमेंटम झालं हे अशा प्रकारे झालेलं आहे परफेक्टली. या 24,700 या ठिकाणी चांगल्या प्रकारे कॉल रायटिंग झालेली आहे. 24,600 या ठिकाणी सुद्धा चांगल्या प्रकारची कॉल रायटिंग झालेली आहे. 24,500 यासुद्धा ठिकाणी चांगल्या प्रकारची कॉल रायटिंग झाली, म्हणूनच मार्केटमध्ये तुम्हाला सेलिंग प्रेशर या ठिकाणी पाहायला मिळालं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक वेळा कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि ऑप्शन चेन डाटाबद्दल जे काही तुमचे कन्फ्युजन असेल लाईव्ह मार्केटमध्ये, आता हा डाटा क्लोजिंग असल्यामुळे एवढं मी चांगल्या प्रकारे तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकलो. त्याचं कारण काय की जो डाटा लाईव्हमध्ये बघण्याची मजा आहे तो सध्या क्लोजिंगमध्ये नाही समजत, कारण लाईव्हमधल्या पोझिशन जे राहते कंटिन्यू एका एका मिनिटाला जे चेंजेस होतात ते बघण्याची मजाच खूप वेगळी राहते. आता हे क्लोजिंगमध्ये कसं आहे की डायरेक्टली तो डिफरन्स दाखवता येतो, त्याच्यामुळे तुम्हाला परफेक्टली तेवढं चार्टवर रिॲक्शन त्याचं नाही समजावून सांगता येत, कारण तो फायनल डाटा दाखवता येतो क्लोजिंग झाल्याच्या नंतर. पण तो लाईव्हमध्ये जेव्हा तो डाटा चेंजेस होतो आणि त्याचं जे रिॲक्शन आपण समजून घेतो की नेमकं बाबा आता त्या कॉल रायटिंग किंवा पुट रायटिंगचं रिॲक्शन काय यायला पाहिजे, त्याचप्रमाणे जेव्हा चार्टवर आपल्याला समजते तर परफेक्टली आपण त्याचं हँडल करू शकतो. कारण मार्केटमध्ये या ठिकाणपासून जेव्हा रिकव्हरी मिळाली, या ठिकाणपासून जेव्हा रिकव्हरी मिळाली तर तेव्हा पहिल्यांदा आपल्याला लक्षात घ्यायला लागतं की या ठिकाणपासून खरा सपोर्ट घेऊन मार्केटमध्ये जी काही रॅली चालू झाली ही या ठिकाणपासून चालू झाली, तर 24,400 ही पहिली लेवल होती. या पहिल्या लेवलपासून मार्केटमध्ये किती पॉईंटचं मोमेंटम मिळालं, वन साईड आपल्याला 200 पॉईंटचं मोमेंटम मिळालं आहे या रेजिस्टन्स लेवलपर्यंत, या टार्गेटपर्यंत. पुन्हा मार्केटमध्ये काय केलेलं आहे, पुन्हा थोडंसं हे करून पुन्हा या ठिकाणपर्यंत हे केलं, म्हणजे आपल्याला जी आजच्या डेटमध्ये जी तेजी झाली हे आपल्याला या बॉटमपासून तर या टॉपपर्यंत पकडावं लागते, कारण ऑलमोस्ट सेम आहे 200-250 पॉईंटचं मोमेंटम झाल्यानंतर थोडी प्रॉफिट बुकिंग यायलाच पाहिजे.
काही प्रमाणात तरी प्रॉफिट बुकिंग यायलाच पाहिजे. तर त्याला कारण काय असते की समोरच्या स्ट्राईक प्राईसवर कुठं कॉल रायटिंग होतं हे आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये ऑप्शन चेनमध्ये बघणं खूप महत्त्वाचं राहते. आणि त्यानुसार जो PCR data जो राहते, PCR level जी राहते, PCR लेवलवर स्पेशल एक व्हिडिओ बनेल. हा 1.6च्या जवळपास PCR data आला की मार्केटमध्ये 100% प्रॉफिट बुकिंग आणि फ्रेश सेलिंग हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे PCR 0.6 या लेवलपर्यंत आल्याच्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला अपसाईड रिकव्हरी पाहायला मिळेल. ह्या दोन लेवल PCR लेवलच्या खूप महत्त्वाच्या आहे, 0.6 आणि 1.6. यानुसार जरी तुम्हाला मार्केटमध्ये आपण कुठल्या लेवलवरती आहे हे समजण्यास खूप मदत होते. कारण हे PCR डाटानुसार जेव्हा मार्केट या ठिकाणी आलं तेव्हा 100% हा PCR data 0.6 0.7च्या जवळपास हा डाटा होता आणि या ठिकाणी गेल्याच्यानंतर ऑलमोस्ट 1.5 होते, 1.6च्या जवळपास PCR गेला होता, म्हणूनच या ठिकाणचं हे रिॲक्शन झालेलं आहे. हे कॅन्डल बनण्याच्या अगोदर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी कुठल्याही टाईम फ्रेममध्ये तुम्हाला सध्या सेलिंग टाईपची कॅन्डल कुठेही दाखवत नाही, कारण या ठिकाणी ना शूटिंग स्टार बनलेला आहे, ना दोजी बनलेली आहे, ना हँगिंग मॅन बनलेला आहे, कुठलाच नाही 5 मिनिट टाईम फ्रेममध्ये जर बघितलं तर. परंतु या ठिकाणपासून परफेक्टली शार्प सेलिंग दिलेली आहे. कारण काय की ऑप्शन चेन डाटानुसार या ठिकाणी फ्रेश सेलिंग आणि प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी पाहायला मिळालं. ओके मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.